नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे खूपच टेस्टी आणि खूपच सोपी, अतिशय झटपटीत, कमी साहित्य व कमी वेळात तयार होणारे कॉर्न मसाला स्नॅक्स. खूप सोपी रेसिपी आहे. सध्या ही रेसिपी या सीझनमध्ये भरपूर व्हायरल होत आहे. तर आज आपण बनवूया कॉर्न मसाला स्नॅक्स. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. कॉर्न मसाला स्नॅक्स बनवण्यासाठी इथे आपण 2 मक्याचे कणस घ्यायचे आहे. त्यानंतर त्याचे तुकडे करून घ्यायचे. तुम्हाला जर तुकडे नसन करायचे तर याचे डायरेक्ट दाणे काढून सुद्धा तुम्ही ही रेसिपी तयार करू शकता. तर इथे मी याचे बारीक तुकडे करून घेतले आहे. त्यानंतर कुकरमध्ये 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये हे कॉर्न शिजवून घ्यायचे आहेत. त्यानंतर एका पॅनमध्ये 2 मोठे चमचे बटर घ्यायचं आहे. बटर मेल्ट झालं की त्यामध्ये 1 चमचा लसूण अद्रकची पेस्ट घ्यायची आहे. 2 मोठे चमचे टोमॅटो सॉस घ्यायचा आहे. त्याचबरोबर 1 छोटा चमचा सोया सॉस घ्यायचा आहे. 1 मोठा चमचा चिली फ्लेक्स आणि 1 चमचा ऑरगॅनो घ्यायचा आहे. त्यानंतर सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून 1 चमचा मीठ टाकायचं आहे. त्याचबरोबर 1 चमचा पांढरे तीळ घ्यायचे आहे व पुन्हा एकदा सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर शिजवलेले मक्याचे कणस यामध्ये टाकून सर्व मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तर इथे आपण सर्व कॉर्नला मसाला चांगला लावून घ्यायचा आणि 2 ते 3 मिनिटांसाठी पॅनवर परतवून घ्यायचं आहे. सर्वात शेवटी बारीक चिरलेला कोथिंबीर यावर टाकून पुन्हा एकदा सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तयार झाली आहे आजची खास रेसिपी, खूपच टेस्टी आणि खूपच सोपी कॉर्न मसाला स्नॅक्स. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. आणि जर का तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.